शिक्षण व्यवस्था बळकट करण्यासाठी पुण्यातील स्वयंसेवी संस्था लीडरशिप ऑफ इक्विटी आणि टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेसच्या Centre of Excellence in Teacher Education आणि बजाज फिन्सर्व यांच्या संयुक्त विद्यमाने साधना फेलोशिप दोन हजार पंचवीस उपक्रम सुरू करण्यात आला आहे. सहा महिन्यांचा हा प्रशिक्षण उपक्रम येत्या सप्टेंबरपासून कार्यान्वित होणार असून शिक्षणात रुची असलेल्या युवकांना प्रत्यक्ष अनुभव देत त्यांना आत्मनिर्भर आणि सक्षम शिक्षण घडवण्याचा उद्देश यामागे आहे, अशी माहिती एल एफ ईचे सहसंस्थापक सिद्धेश शर्मा यांनी पत्रकार परिषदेत दिली. प्रसंगी एल एफ ईच्या प्रकल्प व्यवस्थापक काजल पवार, अकॅडमिक लीडर शार्दुल जोशी आदी उपस्थित होते.
नाव सिद्धेश शर्मा आहे. मी लीडरशिप फॉर इक्विटी या संस्थेचा सहसंस्थापक आहे आणि आम्ही अ, शासकीय शाळांमध्ये एज्युकेशन क्वालिटी इम्प्रूव्हमेंटसाठी आम्ही काम करत आहोत गेल्या सात वर्षापासून. आम्ही आता based on all our experience of in service teacher education आम्ही एक नवीन फेलोशिप लॉन्च केला आहे, ज्याचं नाव आहे साधना फेलोशिप. साधना फेलोशिपमध्ये आम्ही ॲस्पायरिंग टीचर्स सोबत काम करू इच्छितो. These aspiring teachers can be graduates किंवा ते बी एड पर्स्युइंग कॅन्डिडेट्स असू शकतात. या कॅन्डिडेट्सना आम्ही in person coaching and mentoring support, theoretical course support, T I S एसचे प्रोफेसर्सद्वारा दिलेले स्पेशलाइज अकॅडमिक कोर्सेस आणि करिअर प्लेसमेंट सपोर्ट, या सगळ्या सपोर्टमार्फत आम्ही त्यांना अगदी स्किल्ड टीचर्स म्हणून तयार करणार आहोत. आणि या तयारीसोबत आपल्या एज्युकेशनल इन्स्टिट्यूट जे आहेत किंवा स्कूल्स आहेत, whether it is government schools or private school, त्यांना अगदी स्किल्ड आणि अप टू डेट कॅन्डिडेट्स मिळणार आहेत, which will definitely benefit the students and generations of tomorrow.
मी गेले चार वर्ष झालं एल एफ ई सोबत काम करते आणि अ, जसं सिद्धेशने सांगितलं की अ, जो काही अनुभव आमचा मागच्या सात आठ वर्षांमधला इन सर्व्हिसचा आहे, तो आम्ही या फेलोशिपच्या अंतर्गत अ, जे गरजू आहेत आणि ज्यांना खरंच शिक्षक म्हणून काम करायचं आहे सोसायटीमध्ये, अशा सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. मग तो थ्रू त्यांना थोडं फायनान्शियल सपोर्ट म्हणून आम्ही एक पाच हजार रुपये स्टायपेंड त्यांना देण्याचा प्रयत्न करतोय आणि या सगळ्या माध्यमातनं जी काही स्किल्ड एज्युकेशन टीचर्स आहेत, त्यांची एक फळी आम्ही जर का अ, शिक्षण क्षेत्रात उभी करू शकलो, तर हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं पाऊल ठरेल असं आम्हाला वाटतं.
कधीपासून बॅचेस सुरू होणार आणि?
अ, ही बॅच साधारण पहिली बॅच एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसला लॉन्च होतीये आणि दुसरी बॅच आपली ऑक्टोबरमध्ये लॉन्च होतीये.